आपल्याला आता आज आळूवडी करायची आहे. पावसाळा चालू आहे तर मस्त खुसखुशीत कुरकुरीत अशी आळूवडी आज बनवणार आहोत. तर ही पाने मी काही विकत आणत नाही, मी ही पानं सगळे घरी लावते माझ्या आवारामध्ये. तर आता आपण बघूया आळूवडीची रेसिपी. ते बघा कशी छान पानं आलेली. तर ही पानं जरी लावली ना तर कशी तोडायची ती बघा. <clears throat> आता हे बघा, हा पूर्ण उमललेलं पान आहे आणि हा उमललेला नाही आहे, याच्यातून दुसरं पान फुटेल, म्हणून आपण हे पान तोडायचं असं. जे असे उमललेलं असतं ना हेच पान तोडायचं, उमलू काढायचं. जे उमललेली पानं आहेत ना तीच काढायची. म्हणजे हा आता उमललेला नाही आहे, बघा पान किती मोठं आहे, पण याच्या इथून पान दुसरं नवीन तयार होतं, त्यामुळं हे तोडायचं नाही आपण. हे बघा. तर ही आपण लावली होती घरी, म्हणून एवढी टोपलीभर आपल्याला आळूची भाजी मिळालेली. तर आता छान छान आपण मस्त कुरकुरीत आळूची वडी बनवूया. चला, आणलेली आहे. तर आता आपण याचं आळूवडी बनायची आहे. तर आपल्याला पहिले आता सर्वप्रथम काय करावं लागेल, तर हे देठं कापून घ्यायची. ही बघा अशी हे देठं कापून घ्यायची आणि हे जरासं असं वरचं पण कापून घ्यायचं मस्त. हे बघा असं कापून घ्यायची. अशी सगळी पानं अशी कापून घ्यायची मस्त. हे असं जरा मोठा देठ असतो ना हा पण असं जरा सुरीने कटिंग करून घ्यायचा. हे बघा, तर धुवून घेऊ आपण. माती बीती लागलेली असते ना, म्हणून चांगलं धुवून घ्यायचं. माती लागते ना, मग अशी चांगली स्वच्छ धुवून पुसून घ्यायची ती.
दिली आहेत ना, तर मग आता ते आपण चांगली अशी सुती कपड्याने पुसून घेऊया. हे बघा, असं चांगलं ओढणी वगैरे सुती असते ना, ते नाही तर कपडा एखादा असतो सुती, त्याने अशी चांगली स्वच्छ करून पुसून घ्यायची कोरडी. नाही तर तुम्हाला वेळ असेल तर तशी धुवून अशी करून ठेवायची. मग संध्याकाळी करायची असली ना की मग ते पाणी निघून जातं. हे बघा, अशी पुसून घ्यायची पानं सगळे. म्हणजे अशी पुसून बिसून घेतली ना पानं की आळूवडी चांगली कुरकुरीत होते, कारण पिठाचं पाणी पानांचं पाणी मिक्स नको व्हायला. चला तर आता आपण आळूवडी बनवायची आपल्याला. तर आता आपण साहित्य बघूया. तर बघा, हे तांदळाचं पीठ घेतलंय 3 वाटी. तर हे कसं घेतलंय मी हे दळून घेतलंय मिक्सरला, एकदम असं रवाळ, तो बारीक झिरोचा रवा असतो ना तसं दळून घेतलेलं आहे. आणि ही चण्याची डाळ आहे, तर तुम्ही बेसन पण वापरू शकता, पण ही चण्याची डाळ का वाटून जरा घेतली ना तर जरा असं भरड अशी असलं ना की आळूवडी जरा भरड खायला चांगले वाटते. आणि म्हणून हे पण असं रवाळ वाटून घेतले तांदूळ 3 वाट्या आणि 1 वाटी चण्याची डाळ घेतलेली. तिखट मसाला, गरम मसाला, हळद 2 चमचे, जिरं 1 वाटी लसूण, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 8-10 हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर, चिंचेचा कोळ. तर तुम्हाला जर तिखट कमी पाहिजे असेल तर कमी घ्या. आणि ही जवळजवळ आपली 25 एक पानं आहे ती, त्यानुसार मी पीठ घेतले. पीठ कमी जास्त लागू शकतं, त्याच्यामध्ये वाटून घेऊया. आपली डाळ अशी वाटून घेतलेली आहे, ती पण आपण आता त्याच्यात ॲड करूया. त्याच्यात आता आपण अशी जिरं 1 वाटी, लसूण, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या. आता याचं वाटण करून घ्यायचं. आपण ही पेस्ट टाकूया. हळद टाकायची अर्धा टीस्पून. आता हिरवी मिरची टाकलेली आहे, पण नुसतं चवीसाठी आपल्याला थोडासा मसाला टाकायचा अर्धा टीस्पून. गरम मसाला टाकायचा 2 चमचे.
तर थोडंसं हे बघा, अर्धा टीस्पून हिंग टाकायचा, तो टाकूया. त्याच्यात तुम्हाला आवडीनुसार जर आवडत नसेल गोड आंबट चटणी तर तुम्ही नाही टाकायचा, नाहीतर मग थोडासा गूळ टाकायचा त्याच्यामध्ये जर आवडत असेल ना गोड गोड आंबट तर. मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. असं सगळं एकजीव करून घ्यायचं. असं आपलं पीठ तयार करून घ्यायचं. नंतर असं पान घ्यायचं, खाली पोळीपाट घ्यायचा, नाही तर काहीतरी असं घ्यायचं चपटप हे, त्याच्यावर असे पान टाकून मग सगळं पीठ असं लावायचं पानाला. असं जास्त पीठ लावायचं भरभरून, नुसतं थोडं थोडं लावलं की मग कशी हे होते, ते पातळ होते. असं चांगलं भरपूर लावलं ना मस्त होते आळूवडी एकदम छान. नंतर ही बाजू पण अशी करून घ्यायची. हे बघा, असं दोन्ही साईडने पीठ लावायचं. नंतर ही बाजू अशी दुमटत दुमटत घ्यायची पूर्ण. आणि असं गच्च असं करत न्यायचं, गोल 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 असं, म्हणजे दोरा वगैरे बांधायची काही गरज लागत नाही. त्याला असं पीठ लावायचं छान. अशा प्रकारे बघा आपले 5 आळूवड्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे याला पातवड पण बोलतात. तर आता आपले हे पातवड तयार झालेले आहेत 5. तर आता आपण याला शिजत टाकूया. चुलीवर करायची आज आपण, चुलीवर छान लागते. नाही तर मग जाळी असली ना तर जाळी ठेवायची त्याच्यामध्ये. आता हे भांडं ठेवले मी, मग कारण की मी जास्त वेळ सारखं सारखं पाणी चेंज नाही करणार शिजस तोपर्यंत, म्हणून जास्त मोठा टोप घेतलाय. खाली पाणी पण टाकायचं आणि त्याच्यावर हे असं भांडण ठेवून त्याच्यामध्ये थोडं पाणी ठेवून, म्हणजे हलणार नाही ते. आणि मग अशा त्याच्यावर ठेवायच्या आणि याच्यावर झाकण लावून ठेवून देऊया आपण.
वडी शिजत टाकलेली जवळजवळ 1 तास झालेला आहे चांगला. म्हणजे आम्ही जास्त शिजून दिली ना की पानं खवखवत नाही काय नाही. हिला तसं कमीच वेळ लागतो कुकरमध्ये टाकलं तर, पण आम्ही चुलीवर आहे म्हणून शिजून दिली जास्त. 1 तासभर झाला चांगली शिजली ती. ते आता आपण काढूया आणि तळूया. हे बघा मस्त शिजले की नाही, तर तिला आपण काढू. हे बघा पावसाळ्यात आपल्या आळूवड्या तयार झालेल्या आहेत. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.